गोष्टीचे नाव आहे शेतकऱ्याची गोष्ट. एका खेड्यात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. तो दिवसरात्र शेतात कष्ट करत असे. पावसाळ्यात भात पिकवत असे, उन्हाळ्यात भाजीपाला लावत असे. पण त्याचे नशीब मात्र त्याला फारसे साथ देत नसे. कधी दुष्काळ पडत असे तर कधी पिकांवर कीड येत असे. तरीही रामू कधीही हार मानत नसे. एका वर्षी खूप मोठा दुष्काळ पडला. गावातील बरेच शेतकरी शेती सोडून शहरात कामाला गेले. पण रामू म्हणाला, माझे शेत माझी आई आहे. आईला सोडून मी कुठे जाऊ? त्याने थोडेफार पाणी साठवले, बैलांच्या मदतीने शेत नांगरले आणि मेहनत घेतली. ज्या ज्या रोपांना पाणी देता येईल त्यांना तो पाणी देत राहिला. त्याच्या प्रामाणिक परिश्रमामुळे थोडे का होईना पण त्याचे पीक उगवले. कापणीच्या वेळी शेजाऱ्यांनी पाहिले की इतर शेत ओसाड पडत आहेत, पण रामूच्या शेतात हिरवगार पिके डोलत आहेत. सगळे आश्चर्यचकित झाले. गावकरी त्याच्याकडे येऊन म्हणाले, रामू, तू आमच्यासाठी प्रेरणा आहेस. हार मानली असतीस तर हे शेतही ओसाड पडले असते, पण तुझ्या चिकाटीमुळे आज तुला यश मिळाले. रामू हसत म्हणाला, शेतकऱ्याच्या घामाला देव कधीच वाया जाऊ देत नाही. कष्टावर आणि विश्वासावर जगणारा शेतकरी नेहमी जिंकतो. त्या दिवसानंतर गावकऱ्यांनी पुन्हा शेतीकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. ती कधीही संकटामुळे हार मानू नये. मेहनत आणि विश्वासाने नेहमी यश मिळते.